श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत शिवामूठीची कहाणी. आटपाट आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन तीन आवडती होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीला जेवायला, उष्ट नेसायला, जाड भरड राहायला, गुरांचं बेड दिलं, गुराख्यांचं काम दिलं. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ही राणी गेली. नागकन्या देवकन्याची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठे जाता? महादेव महादेव देवाच्या देवळी जातो. शिवाबूट वाहतो. यानं काय होतं? भरभराची भक्ती होते. इच्छित कार्य सिद्धीत जातं. मूळ बाळं होतात. नावडती माणसं आवडती होतात. वडील मनुष्यांपासून सुख प्राप्त होते. मग त्यांनी तिला विचारलं, तू कोणा तू कोणाची कोण? मी राजांची सून. तुमच्याबरोबर येते. त्याचबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वयू ला लागल्या. नावडती म्हणाली, गाय ग काय ग बायानो, वसा वसता आम्हा आम्ही शिवामोठीचा वसा वसतो. त्या वशाला काय म्हणावं? मूठची मूठ तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावे, दोन फुलांची दोन बेलांची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने म्हणावे, शिवा शिवा महादेवा माझी शिव शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्यांना दिरा भावा नन नणंद जावा भरातरा नावडती आहेरकी आवडती होकर रे देवा होकर रे देवा असं म्हणून तांदूळ व्हावे. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्ट माष्ट खाऊ नये. दिवसा निजू नये. उपवास नाही निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी अंघोळ करावी. देवाला बेल वाहावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास चव च चौथ्यास चव आणि पाचव्यास आलं तर सातू शिवामठी करता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्या नागकन्या देवकन्याने दिलं. दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावांना त्यांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिने गायला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातील सर्व सामान मागून घेतलं. पुढे रानात जा जाऊन नागकन्याबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा बावा नणंद जावा बृहतरा नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने जबाब दिला, माझा देव फार लांब आहे. वाटा कठीण आहेत. काटा काटे कुठे आहे? साप वाघ आहे तिथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं. देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली. नावडते तुझा देव दाखव म्हणून ला म्हणू लागली. नावडतीने तिला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. यांना कुठे यांना काटे कुठे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले. हांड्या ग्लास लागली. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवांचं दर्शन घडते घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फुल वाहू लागली. नंतर मूग वाहून शिवा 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 महादेवा माझी शिव शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा नणंद जावा भ्रातारांनो आवडती आहे ती आवडती कर रे देवा. असं म्हणून शिवाला आहेरले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने लिहायला दागिने लिहायला दिले. खुंटीवर पांगोटं ठेवून तळ पाहायला गेले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पांगोट देऊळ देवळी राहिलं. देवळाकडे आणायला गेलं तो तिथे एक लहान देऊळ आहे. तिथे एक पिंड आहे व आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटे आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबांचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यांनी तुम्हाला दर्शन दिले. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो हो सर्वांना. ही उत्तराची कहाणी. पाचवी उत्तरी सफळ संपूर्ण. श्री स्वामी समर्थ.